खांडबारा येथे संत शिरोमणी श्री संत सेना महाराज यांची 664वी जयंती उत्साहात साजरी. खांडबारा नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संत सेना महाराज यांची 664वी जयंती साजरी करण्यात आली. सेना महाराज एक मराठी वारकरी संत असून त्यांना ज्ञानदेव नामदेव देवाच्या परिवारातील मानले जाते. सेना महाराजांनी आपल्या अभंगातून ही याच भक्तिरसाची उपासना केलेली आढळते. यावेळी समाज बांधवांकडून संत शिरोमणी श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संत सेना महाराज यांच्या जयकारा लावत आरती करण्यात आली. या प्रसंगी दिलीप शिंदे, रवींद्र जाधव, महेंद्र शिंदे, दिलीप जाधव, पद्माकर शिंदे, दिलीप अहिरे, छोटू सैंदाणे, अनिल शिंदे, आत्माराम शिंदे, दिलीप सोनवणे, यशवंत खोंडे, गणेश मोरे, अनिल पवार, धनराज मंडलिक, गणेश मंडलिक, चंदू शिंदे, राजू बोरसे, निलेश सोनवणे, चंद्रशेखर जाधव आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.